बोलतोय. फाट्यावर माझं घर आहे जिंतूर रोडला गुरुद्वारच्या समोर. काही घेण्या देण्यावरून त्यांचा माझा वाद बऱ्याच दिवसापासून होता. मला ते मागं धमक्या देत होते की तू हिंगोलीला आल्यावर तुला बोक्सून टाकील, तुला मारून टाकील, तुझ्या मुलाला मी मारील, तुला आम्ही वाचू देणार नाही. आज माझे पैसे होते काय त्यांच्याकडे, त्यांनी काय माझे पैसे दिले नाही, पण मी सोडून दिले. तरी पण त्यांनी माझ्याशी दुश्मनी सुरू ठेवली. मग शेवटी शेवटी काय केलं त्यांनी, काल काल तारीख किती रे, कालची गोष्ट रात्रीची 9-9:30च्या दरम्यान, 9-9:30च्या दरम्यान 2, 4, 5 गाड्या, 4-5 गाड्या आल्या. आल्यानंतर मी गाड्याचा आवाज काय यायला म्हणून, जवळ गाड्याला आवाज काय यायला म्हणून घराच्या बाहेर उठलो लगे करण्यासाठी. आणि गाड्या पाहतो तर इथं जवळ 4-5 गाड्या दिसल्या मला. दिसल्यानंतर काय केलं त्याने, मला कोण आहे रे, कोण आहे, तर त्यांनी मी कोण आहे म्हणल्यानंतर 2 मुलं पुढं आले, 2-4 मागं होते. त्यांनी काय केलं, हातामध्ये बिसलेरी घेतली आणि माझ्या घरावर पेट्रोल फेकलं. पेट्रोल फेकल्यावर लगेच काडी लावून दिली. मी बोंबललो सर. बोंबलल्यानंतर घरामध्ये म्हातारी, ती लहान मुलगी होती, ती म्हातारी मुलगी मी बाहेर काढली. सगळे कपडे ते जळाले, टेबल जळाला, पलंग जळाला. मग नंतर पोलीस स्टेशनला फोन केला. कंपस कम अर्ध्या ते पाऊण तासानंतर साहेबांची गाडी आली.
15-20 मिनिटं.
हां, 15-20 मिनिटानंतर समजून घ्या गाडी आली. साहेबांची गाडी आली. साहेबांनी हे तर हे चालूच होतं पेटायचं. हे पेटता असताना साहेबांची गाडीला साहेबांना सांगितलं, बा युजून टाका. मग आम्ही पाणी फिनी टाकलं, त्याच्यामध्ये करंट होता, लाईट होती, ते वायर तोडला. वायर तोडल्यानंतर साहेबांना सांगितलं, बा साहेब म्हणले, भाऊ तू चिंता करू नका. मग ते पेटून गेल्यानंतर मग कमस कम त्याला मी फाट्यापर्यंत जाऊ सर पाहिलं सर, पण त्यांच्या का नंबर मला रात्री गाडीचे नंबर काय मला आठवण्यात नाहीत, पण 5-7 गाड्या होत्या. त्याच्या 2 मुलं मी आज चांगल्या प्रकारे ओळखले. एकाचं नाव आहे अविनाश रामदास शिंदे, राहणार सावंगी मूर्तिजापूर. दुसऱ्याचं नाव आहे श्यामा रामदास शिंदे, राहणारा मूर्तिजापूर सावंगी. हे होते, ह्याला मी चांगल्या प्रकारे ओळखतो. हे पहिल्यांदा होते, पहिल्यांदा पुढंच होते ते. आणि CCTV फोटोजमध्ये बी त्यांचे फोटो आहेत सर. कृपया करून मला न्याय मिळावा. मी जर झोपल्या जागी असतो तर मी आणि माझी म्हातारी आणि माझं लहान लेकरू खलास झालं असतं. कृपया करून अजून बी जीव मारण्याच्या धमकी द्यायलेत. ह्याच्या अगोदर मी मला जीव मारण्याच्या धमकी द्यायलेत. मला यांच्यापासून खूप मोठं भेव आहे. कृपया करून साहेबांनी माझी चौकशी करावं आणि मला न्याय द्यावा.